हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो हीच देवाचरणी प्रार्थना. आज इकडे आली मी नानकुर्द्याला आणि कासोद्याच्या काही रेसिपी शेअर करणार आहे तुमच्यासोबत, त्याच्यामुळे व्हिडिओ आहे ना तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. आणि जिकडं मी व्हिडिओ एडिट करते ना, व्हॉइसवर करते नांदखुर्द्याला, तिकडं कोकिळा पण कू कू करते, तो आवाज आलाच असेल तुम्हाला.
आता ढोबळ मिरचीची भाजी करायची हिरव्या मिरच्या लावून. पूर्ण मिरच्या कापून घेतल्या आणि त्याच्यामधून सगळ्या बिया काढून घ्यायच्या. ते बिया तोंडामध्ये अशा कचर कचर लागत नाही मग. बघा, सगळ्या बिया काढून झाल्या.
आणि आता लसूण आणि हिरवी मिरची, जिरं असं आपण मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे बारीक, आणि मग त्याचीच इकडं फोडणी करून घ्यायची आहे. शेंगदाण्याचं कूट पण लागणार आहे आपल्याला.
लसूण, जिरं, हिरवी मिरचीची फोडणी दिली, पेस्ट केलेली होती ती.
हां, आणि आता त्याच्यामध्ये शिमला मिरची टाकून घेते.
हां, तर त्याच्यात शिमला मिरची टाकून घ्यायची, ती चांगली परतून घ्यायची हळद मीठ टाकून.
हळद मिठामध्ये परतून घ्यायचं पहिले.
हळद मीठ आणि ते आपली मिरची लसूणची पेस्ट टाकली ना पहिले, ते शेंगदाण्याचं कूट
हां, आता हे भाजलेल्या शेंगदाण्यांचं कूट टाकून घेतलं.
का. मस्त ढोबळ मिरचीची पातळ भाजी, हिरवी मिरचीची.
मस्त आईच्या हाताची ढोबळ मिरचीची भाजी आज, आणि छान ज्वारीच्या भाकरी पोळ्या.
कोड्या पण आहे ना?
हम्म.
हम्म, ठीक आहे.
गवारच्या शेंगा पण केल्या कोरड्या.
हाय मामा.
एवढे दोन काढून दे गं.
बरोबर आहे ना ते. कल्याणी पाहिजे होती, लाल ऑलराऊंडर वाचायचं ना म्हण, पोरगी द्यायला काय हरकत नाही बुवा.
पोर पोर तर व्हायलाच पाहिजे म्हणजे मला.
पोर तर व्हायलाच पाहिजे मग. तेव्हा म्हणायची नाही का ती, बापरे हे बी येतं, बँड बी वाजता येतं, गाणं बी म्हणता येतं, सगळं येतं, बुक्या रावा नाही, फॉल बी लावता येतो. बघ कशी शिलाई आहे, तुला बी येणार नाही अशी शिलाई. जवळून दाखव ग केशवची शिलाई, कसा फॉल लावून राहिला.
कसा भाऊ आहे माझा.
बुडू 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 सगळ्या कामात,
का बघ, गंध आहे का?
आ?
गंध आहे का?
सगळ्या कामांमध्ये सगळ्या कामांमध्ये बुडू बुडू मध्ये मध्ये.
नाही रे, छान आहे ना. बघ ना.
गरिबी तशीच करता आई, असं काही करायला लागलं की अशी.
मग तर मला बुडबुड करा, मला सगळं शिक्षण पाहिजे असेल.
जाऊ दे ना, पाया रिकामा फिरापेक्षा.
चला आज आहे ना दादरच्या पिठाचे डोसे अशी रेसिपी शेअर करणार आहे मी. तर आधी ताक घेतलेलं आहे आणि ताकामध्ये दादरचं पीठ टाकते आई. पाणी बिलकुल टाकायचं नाही का गे?
आपल्याला वाटलं तर मग ताक जर आंबट असेल तर मग पाण्याची काही आवश्यकता नसेल, थोडंसं टाकावं लागतं.
हां
थोडी कणिक पण टाकायची त्याच्यामध्ये. हां
हां, म्हणजे व्यवस्थित निघत असतील ते.
हां गव्हाचं पीठ
थोडीशी गव्हाचं पीठ थोडंसं, म्हणजे चार वाट्या जर दादरचं पीठ असलं तर मग अर्धी वाटी अर्धी वाटी गव्हाचं पीठ.
अर् अर्धी वाटी टाकून द्यायची गव्हाचं पीठ, चवीला लागलं तेवढं मीठ.
हां, बाकीचे आमचे केले गेले, खाल्ले गेले <laughs> आणि मग तेव्हा रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायचं लक्षात आलं. इकडं हे ताक आहे आणि थोडंसं घट्ट असंच मळायचं आहे ना.
हो, जास्त पातळ नाही करायचं. काढून बघायचं, जास्त जाड आला असेल तर मग परत पाणी टाकायचं.
आणि
काढताना समजतं आपल्याला.
हां
आता हे ताक एकदम घट्ट होतं ना, तर त्याच्यात आपण थोडं पाणी टाकू शकतो.
हां, हे पहा अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे आणि काढून बघायचं का वाटलं तेव्हा थोडंसं पाणी टाकू शकतो आपण.
हां, जर जास्त जाड झालं, डोसा जास्त जाड झाला तर मग थोडं पाणी टाकून घ्यायचं. पण जास्त पातळ झाला तर त्याचे डोसे बनत नाही बरं.
हां का?
हां, आपले जे डोसे असतात ना ते उडदाची डाळ आणि तांदळाचे, त्याचं पातळ असतं, त्याच्यामध्ये जमून जातात, पण हे पातळ नाही करावं लागत जास्त.
हम्म, हे चांगलं आहे ना गे, पण हेल्दी आहे मस्त दादरच्या पिठाचं.
हम्म. चालू चालू सकाळी भिजून घेतलं आणि पण दहा पंधरा मिनिटांनी लगेच केलं की तरी होतात ते.
दहा पंधरा मिनटं मुरू द्यावं लागतं का फक्त?
हां,
तर डोस्यांसारखे डोसे काढून घ्यायचे आहेत आपल्याला तव्यावर. माझं काय झालं, डोसे काढताना शूट घेतलं गेलं नाही. झालं काय ब्लाऊज शिवलं गेलं.
नाही ग बाई, अजून बारीक राहिलंय.
चला आता आई माझं ब्लाऊज शिवते पाहे. पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच कसं शिवलं आहे ते. जी मला आता लग्नाला साडी घालायची ना शुभांगीच्या, तर त्याचं ब्लाऊज येते. आणि तुम्ही बरेच जण मला विचारत असतात की तू ब्लाऊज कुठून शिवते कुठून शिवते, तुझे ब्लाऊज छान असतात, मस्त फिटिंग असते. तर आई शिवत असते ते ब्लाऊज माझे. <laughs> आणि आता पहा हे हे ब्लाऊजचं काम चालू आहे माझं, पूर्ण आहे अजून. तर थोडं वेगळ्या पद्धतीचं शिवलेलं आहे मी, तुम्हाला मी दाखवेलच आता, लग्नाला घालणारच आहे ती साडी. चला मग आई शिवते माझे ब्लाऊज, आता तुम्हाला समजलं असेल ब्लाऊज कुठून शिवते असं. चला बाय.
तर इथं मम्मी आणि आई कुट्टी बघ कुट्टी भरताना दा- पाहत आहे.
इकडे नाही माणसं दाखव. हां असं घेता. शेताची कुट्टी भरायचं काम चालू आहे इकडं बैलांची.
दाबा चांगला इकडे येईल थोडस आता पुढे.
हा चालेल चालेल. नाही बीत काढून दाबत ना मग नुसतं.
इकडं घर असो का?
दे कितले काय नाही गया ते दे नवीन करा सांगू मी तर करी नाही.
हाय अक्का, तुम्ही हात दाखव. अक्का घराची देखरेख करते इकडं.
घर दाखवून दिलं तू आपलं आलं तू व्हायच्या पहिले.
दाखवून दिलं मी. इकडे काम चालू आहे अजून कुट्टी भरायचं.
हम्म. मी कसं दिसतोय? कॅमेरा दिसला नाही.
मी फ्रंट कॅमेराने घेतच नाही. इकडे आलोय आम्ही नानकुर्द्याला अक्काकडे. आता चला बघू आता.
तटा तटाच दाबान जास्त.
पोरगी शूटिंग आहे तुझ्याला का?
हम्म.
चित्रासकडे येऊच नका तुम्ही.
अक्काचं चालू होतं तिकडं कुट्टी भरण्याचं काम, तोपर्यंत मी इकडे येऊन बसली मोठ्या इकडे दादांकडे. बराच वेळ मी इकडे बसलो, बाहेर बसलेलो होते आईन ते तिथं.
हॅलो.
अरे मी इकडे आहे बाबा.
तिकडं हा या दादा बसा इकडे.
मी इकडे जाऊ का?
दादा नाहीच ना माझ्या व्हिडिओमध्ये, तेव्हा फिरायला गेलो तेव्हाच बसणार आहे बसणार आहे.
त्यांना
किती घेशील आम्हाला?
सोडा ना जातो.
हे माझे मोठे दादा काका आहेत, मोठे सगळ्यात मोठे काका आहेत माझे, आणि ही माझी मोठे आई. आणि तिकडे आजी बसलेल्या आहेत मागे.
काढलं का बुवा? चाललं का?
आजींना जवळून जाऊन घे.
आलं का?
हा चला.
झालं नीट जायचं.
हाय.
ते कपडे घे.
काय ते खेळणं, त्याचं नाव काय म्हणता ग?
चार. अरे म्हणजे असं मारायचं.
काय पण त्याच्या गेमचं नाव?
अरे आम्ही काही नाही, आम्हाला असं मनात आलं आम्ही करायला लागलो काही पण.
हा ना, गेमचं नाव.
लास्ट चान्स बाकी आम्हाला. चला आता बरं.
का ग कुट्टी कुट्टी मिक्सर मध्ये कुठलं वाटतं तुला आज?
हाय. कोण
ओ सॉरी सॉरी.
नको ग बाई.
नको ग, नको लागू जाईल.
किती वारी का?
किती?
हॅलो.
बस बस, तसं इकडे इकडे बाकी.
भरली गेली सगळी कुट्टी आता.
हा.
सगळी कुट्टी भरली गेली, शेड बनलाय आता सगळं. बैलांचा चारा आहे ना, तो चारा ठेवला आणि आता तिथे पॅक करताय लोक.
ते नको ना.
हा आता ते का
असे बरेचसे काम असतात जे पावसाळा सुरू होण्याआधी शेतकऱ्याला करायचे असतात. गुरांचा चारा वगैरे, शेती तयार करणं, नांगरणं, वखरणं, ते शेतामध्ये जे आधीचं पीक असतं ते सगळं साफ करून जाळणं असेल, काही असेल, असे बरेचसे असतात कामं. आणि शेतकऱ्याला असं म्हणून चालत नाही, जाऊ दे आज कंटाळा आलाय उद्या करू वगैरे, कारण पाऊस पडून गेला तर सगळं ठिकाणावर राहून जातं, असं असतं.
एक दोन हजार रुपये तिथंच हिंदी नाही का
मी इकडे आलेली आता गच्चीवर माहेरच्या, आणि पहा मस्त थंडीगार अशी हवा चालू आहे छान. इकडे पहा मागे ना जांभूळचं झाड आहे, जांभूळचं, त्याचे जांभूळ तोडून खाल्ले गेले माझे. पहा तुम्ही मस्त झाड आहे ना, अशी हवेमुळे छान असे पानं उडतायत सगळे. समोर मस्त गुलमोहरचं झाड आहे, असं छान लाल लाल फुलं आलेले आहेत तिकडं. हे पहा इकडं, हे पहा जांभूळ दाखवते मी तुम्हाला. काही पिकलेले खालून तोडले आम्ही, आता काही दिसत नाही एवढे, असे मधल्या साईडने असतात ना ते, त्याच्यामुळे दिसत नाही इकडं. हे पहा ते दिसतंय तुम्हाला काळे काळे पिकलेले वगैरे. हे पहा खाली पडलेले आहेत बाकीचे कुठं कुठं. आणि पाहताय ना स्लॅबचं काम चालू, म्हणजे याचं सेंटिंगचं काम झालं आणि स्लॅब टाकलं जाईल लवकरच. बाप्पू इकडं सगळ्यांना सांगतायत कसं शेड बनवायचं ते. पावसाळ्याच्या आधी अशी तयारी करून घ्यावी लागते का हो बापू?
मग
कुटीला बैलांना चारा वर्षभर.
बैलांना वर्षभर आपण जसं धान्य वगैरे साठवून ठेवतो वर्षभर पुरेल एवढं, तसं बैलांची व्यवस्था करावी लागते.
हां तेच ना,
मग जे बारा महिने काम करतात आपल्याकडे, त्यांची खायची प्यायची व्यवस्था करावी लागते.
हां तेच ना.
दररोज दोन तीन दिवसात पाणी पडतो. इकडे यांचा बी काही एवढी दोन आपा का हो
तू घेत ना का?
घेतला ना.
पहा ना इकडे ते काय व्हिडिओ शूटिंग करा.
हाय.
हो विक्रम आपा मागे यावा थोडंसं, फोटो काढला राहता. व्हिडिओ शूटिंग करा नाही व्हिडिओ शूटिंग.
तिकडे मागे सरका, मागे मागे सरका, मागे.
हा हो बारको नाही. हां थांबा, व्हिडिओ शूटिंग करणे पडत बट चालू कामाच असते.
हा सगळे म-
बर
सगळ्या मजुरांना बोलून बोलून बापू सांगताय शूटिंग मध्ये यावं.
दिसायला पाहिजे ना कार्य तेच खरे काम करणारे.
हा ना.
किती जण आहेत ते? चार ना?
चार का पाच जण आहेत ना ते?
प्रीतीताई बर्फ बी टाकून
हा बापू. हा थंड आहे ना ते.
तरी असू द्या, महत्वाचं काम चालू.
हो सगळे आता ते माणसं होते ना, गडी लोक आपल्या शेतातले.
हा हा हो.
उरलं नाही बाई.
हे प्रीतीताई आई जवळ हजार रुपये तू सांगितलं त्यांना तो म्हणे म्हणून मुक्काम करणार पडणार मुक्काम म्हणजे ओली वा म्हणजे काहीच काम ना पण विचारू गया पाणी पडी गया गया ना पण मग कपाशी पिळा लागेल.
हा देऊ का?
दोन रोज म्हणले या तुम्ही मला कुठे
हम्म.
पोरगा घ्या त्या घ्या
घ्या.
शंभर कुठे हा चला. साबान
घ्या.
याचा नंबर आहे ना, आपण नंबरवर जातो बेटा.
असा होता आजचा व्हिडिओ आणि आजचा व्हिडिओ इथंच संपूया आपण. आज इकडं आलेली होती मी नांदखुर्द्याला, तर तोच व्हिडिओ आज तुमच्यासोबत शेअर केला. शेतकऱ्याच्या जीवनामध्ये कसं काय काय धावपळ असते काय नाही असं थोडक्यात. तर भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. चला मग, बाय.